महायुतीनं 29 पैकी 23 जमा झाल्यात त्यांच्याकडे महापालिका. आम्ही 25चा आकडा दिला होता, होणार ते 25 100% होत आहेत. आता तर मला माझे मित्र सांगतायत की अनिलजी तुम्ही 25 सांगत होता ते तर बरोबर होणार आहे, दिसतंच आहे आता, काय त्यात काही शंका राहिली नाही. पण 29 पैकी कदाचित 26-27 पण होतील अशी शक्यता आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचं घटना अशी घडली जी मी सांगत होतो तुम्हाला आणि इतर चॅनल आणि यूट्यूबवाले सांगत नव्हते, त्यामुळे तुम्ही थोडंसं माझ्याकडे अविश्वासाने बघत होता. काय अनिलजी हे फारच झालं, आधीच सांगताय, असं कसं शक्य आहे, असं तुमचं अभिप्राय येत होते. आले आता कॉमेंट ओपन आहे आणि बघतो मी बऱ्यापैकी, त्यामुळे मला कळत होतं की you are not ready to believe, तुमचा विश्वास बसत नव्हता. मी सांगत होतो की ज्या दिवशी महापालिकांचा निकाल येईल त्या दिवशी उद्धव आणि राज यांच्यामधली ही जी काय माया आहे ती हळूहळू हळूहळू विरळ पातळ होत जाईल आणि बघता बघता एक दिवस असा येईल की बाळासाहेब ठाकरे यांचे मुलगा आणि पुतण्या हे 20 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने स्वतंत्र झाले आणि एकमेकाच्या विरुद्ध उभे ठाकले, तेच दृश्य तुम्हाला दिसेल. मी भाकीत केलं होतं की साक्षात raj thackeray तुम्हाला महायुतीत आलेले या वर्षाअखेरपर्यंत दिसतील, त्याची लक्षण आधी दिसतील म्हणालो होतो. दिसली का नाही मित्रांनो? टीव्ही बघा, जर तुम्ही बऱ्याच वेळा टीव्ही बघितला नसेल तर आधी जाऊन टीव्ही बघा, टीव्हीवर त्या बातम्या चालू आहेत सगळ्या. डोंबिवलीमध्ये माझे मित्र आहेत ते, त्यामुळे I am proud of him. His decision is right decision, right decision. मनसेनी, तिथली मनसे ही आमच्या राजू पाटलांची मनसे. अर्थात राजसाहेबांच्यावर त्यांचं निस्सीम निष्ठा, प्रेम, भक्ती, श्रद्धा सगळं आहे, त्यामुळे तिकडे आहे. पण शेवटी राज ठाकरेंना संमती द्यावी लागली किंवा दिली किंवा त्यांनी सांगितलं पण असेल, करून टाका. त्यांचा माणसं संदीप आणि बाळा सांगतात नांदगावकर की स्थानिक पातळीवर आम्ही स्वातंत्र्य दिलेलं आहे. <laughs> जाऊ दे, आपली माणसं आहेत, आपण सांभाळून घेतलं पाहिजे. असं काही मग निवडणुकीत महायुती आणि हे लढताना जो विषारीपणा दिसला प्रचारामध्ये, त्यात कुठे होतं ते स्थानिक पातळी. स्थानिक पातळीवर तर पातळी सोडून काय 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 टीका झाली की नाही, अरे बाबा. पण मला माहिती होतं ॲक्च्युली असं आहे की मला खरं म्हणजे आधीपासून माहिती होतं की राजू पाटलांच्या मनसेकडून एकनाथ शिंदेना पाठिंबा दिला जाणार. आणि तो असं बोलणं आता बरं नाही, पण निवडणुकीच्या दरम्यान देखील जी घटना घडत होत्या ना पडद्यामागे, त्याच्यामध्ये देखील मनसेवाले उबाठावाल्यांना मदत नव्हते करत, खरंच नव्हते करत. तुम्ही विचारा, माहिती घ्या, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेलाच मदत करत होते. कुठे मनसेवाले सांगतोय मी. आणि खूप ठिकाणी शिंदे गटाला, शिंद्यांच्या शिवसेनेला जे यश मिळालं त्याच्यामध्ये आहे भाजपच्याही लोकांनी दिलं ते कबूल आहे मला, पण त्याच्याच बरोबर उबाठाच्याही काही लोकांनी दिलं, पण मनसेच्या तर फारच बहुसंख्य लोकांनी उबाठा आणि शिवसेना शिंदेची इथे संघर्ष आहे तिथे शिंद्यांना मतं दिली आहेत. राजू पाटील यांच्या नेतृत्वाखाली पाठिंबा देणार एकनाथजींना डोंबिवली कल्याणमध्ये, हे मी आधी बोललो असतो तर त्यांचाही विश्वासघात झाला असता आणि तुम्हालाही पटलंच नसतं. तुम्ही म्हणाल काय अनिलजी काय हे, म्हणजे तुम्ही आता संजय राऊतचे मित्र म्हणून त्याच्यावर ताण करून थापा मारायला लागला, फेक नॅरेटिव्ह द्यायला लागलाय असं म्हणाला असतं, म्हणाला असत की नाही? म्हणून मी नाही होतं सांगत तुम्हाला. मला काही वेळेला हल्ली आता असा उलटा प्रॉब्लेम होतो, लोकांना खरं माहीत नसतं म्हणून बरं बोलतात. मला खरं माहिती असलं तरी बरं बोलायची वेळ येते, कारण पटत नाही ना लोकांना. मी जेव्हा म्हणालो की आता राज आणि उद्धव यांच्यामध्ये बघा कशी गॅप वाढत जाते, बघा आता 23 तारखेला मेळावा होणार आहे जन्मशताब्दीचा, काय बोलतील, काय बोलतील raj thackeray? कालपर्यंत ज्या एकनाथ शिंदे यांना टीका केली, आधी 20 वर्ष यांच्यावर केली, गेले 20 दिवस यांच्यावर केली, देवाभाऊवर आणि एकनाथ भाईंवर, भाई आणि भाऊ त्यांच्यावर केली, आता त्यांच्याबरोबर डोंबिवलीत आले. ह्यांचे लोक ठिकठिकाणी तिकडे जाण्याच्या मार्गावर आहेत. त्यांना थांबवण्याकरता सुद्धा हे सांगावं लागतंय की काळजी करू नका मनसे सैनिकांनो, पळून कुठे चालले रे, कुठे जाताय रे, तुम्हाला जिथे जायचंय तिथेच मीच नेतो ना तुम्हाला. आहा, याला थांबले, म्हणजे जाऊ नका, पळू नका, थांबा, मीही तिकडेच निघालोय. तर माझी गाडी थोडी स्लो आहे, थोडा वेळ लागेल मला, राजकारणात आहे, मी नेता आहे आणि काल उभा ह्या उद्धवच्या गळ्यात गळे घालून फारच अति केलं आहे मी, तर त्यामुळे मला जरा गळा अडकलेला गळा सोडवायला थोडा वेळ द्या. पण ठीक आहे, तुम्ही स्वतंत्रपणे निर्णय घेऊ नका, तुम्ही काय वेगळे जाऊ नका, तुम्ही काय पुढे जाऊ नका, सगळे आपण बरोबरच जाऊ, फक्त ठीक आहे. पण मनसे सैनिकांना तेवढाही धीर नाही ना, ते म्हणाले नाही नाही तुम्ही जाल तेव्हा जाल, तुम्हाला वेळ लागेल, तोपर्यंत आमचं वाटोळं झालेलं असणार उबाठाच्या नादी लागून, आम्ही चाललो, ते निघाले, काय हरकत नाही. राजसाहेबांचं मला कौतुक आहे, raj thackeray तुम्ही उत्तम केलं. मला संदीप देशपांडे आणि बाळा नांदगावकर ज्या पद्धतीने समर्थन करत होते राजू पाटलांच्या निर्णयाचं की स्थानिक पातळीवर हा निर्णय झाला, बेस्ट.
अत्यंत उत्तम. एरवी तुम्ही कसं पटकन ट्विट करता, सटकन फटकन चटकन, हां, आज ट्विट नाही तुमचं, तेच योग्य केलं तुम्ही. काही गोष्टी आहेत ना बोलायचे नसतात, तसं नाही बोलत ना तुम्ही, चांगलं आहे. जे करायचं ते करायचं, पण नाही बोलायचं. eknath shinde तसं करतात. देवा भाऊ काय म्हणतात, मैं जो बोलता हूँ वो तो करता हूँ, जो बोलता नहीं वो डेफिनेटली करता हूँ. eknath shinde त्याच्या पुढेच आहेत. ते म्हणतात मी बोलतच नाही, मी करूनच दाखवतो. त्यांनी करून दाखवलं. एक बरं झालं. म्हणजे मी काय, तुम्हाला माहिती आहे की व्हाया देवा भाऊ, काय व्हाया देवा भाऊ भाजपबद्दल मला अटॅचमेंट आहे, विचारांची पण आहे, हिंदुत्वाची पण आहे काही प्रमाणामध्ये, पण आहे अटॅचमेंट आहे. माझा प्रिफरन्स म्हणजे मी असं सांगणं बरोबर असतं की नाही मला माहीत नाही, पण मी उमेदवार कोण आहे ते पण नाही पाहिलं. मला माहिती होतं की मी ज्या वॉर्डात मतदानाला जाणार आहे, माझ्या जुन्या घरातच माझं नाव आहे, तिथे पॅनलमध्ये चारही उमेदवार ह्याचे आहेत, भाजपचे आहेत, कमळाचे आहेत. कोण उमेदवार आहे ते पण नाही बघितलं मी. कमळ कुठे तेवढं <laughs> कमळ कुठे तेवढं बघितलं आणि ठाक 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 चार बटणं दाबून मोकळा झालो. माहीत नाही असं सांगायचं असतं की नाही, पण सांगून टाकलं. मग काय सांगितलं ना अनेकांनी, नाही असं सांगितलं ना मी अमक्याला दिलं, तर मग मोठ्या लोकांनी सांगितलं, तर मग काय, त्यांनी तर काँग्रेसचे अमक्याचे तमक्याचे भाजपचे हे दाखवले चिन्ह, what ever it is. पण देव हो देवासवरून येतील तेव्हा त्यांना अरे देवा असं म्हणायची पाळी आणतील eknath shinde, असं त्यांनी कधी कल्पना केली नव्हती. ते रिझर्वेशन आरक्षणाच्यावर म्हणाले होते देवाच्या वर आणखीन एक देव आहे वगैरे वगैरे, पण देवाच्या खाली पण आणखीन एक नाथ आहे आणि तो एक आहे आणि तो एकच नाथ आहे असा, हे ते विसरले होते किंवा लक्षात आलं नव्हतं किंवा त्यांनी दृष्टी आड केलं होतं. भाजपवाल्यांना पण जरा त्याला थोडा हवा जास्त झाली होती. थोडं काही वेळेला फुगा व्यवस्थित राहण्याकरता हवा कमी पण करावी लागते, नाही तो फुटतो फुगा. तो महायुतीचा फुगा न फुटण्याकरता थोडी त्यातली हवा टाचणी लावून नाही, पण दोरी सैल करून सोडून परत दोरी घट्ट बांधायची होती. हे काम एकनाथजींनी केलं, परफेक्ट केलं. आणि मी म्हणालो तसं सर्व पक्षीय सरकार आणण्याचं करामत त्यांनी करून दाखवलं. सांगितलं ना, अरे काय वंचित काय, काँग्रेस काय, साई काय, माई काय, आई काय, ताई काय, बाई काय, अपक्ष काय, सत्पक्ष काय, निपक्ष काय, अरे सगळे एकनाथजींच्या मागे. साधं समीकरण, एकनाथजी बीजेपी सोबत आणि एकनाथजींच्या सोबत सगळेच, सर्व पक्षीय. एक वेगळा चमत्कार आहे हा. याचं कौतुक जेवढं व्हायला पाहिजे तेवढं होणार नाही. याचं कारण मीडियाचे प्रायोरिटीज आणि बांधिलकी वेगळी आहे. पण एकच सांगतो की जो प्रयोग कल्याणमध्ये झाला, उल्हासनगरमध्ये झाला आणि आणखीन काही ठिकाणी होणार आहे, तो आधीच बोलायचा नाही असं सक्त ताकीद असते आपल्याला मित्रांची. अजून काही ठिकाणी होणार आहे. जिल्हा परिषदेत तर तुम्ही हंगामा करणार बघा एकनाथजी. जिल्हा परिषद पंचायत समित्यात हंगामा बघा, फक्त आज एवढंच बोलतो, उद्या आणखीन बोलणार आहे. पण महाराष्ट्रामध्ये देखील सत्तेचं चित्र तुम्हाला पालटलेलं दिसेल. त्याच्या महायुती कायम राहील. भाजप आणि एकनाथजी किंवा देवेंद्रजी आणि एकनाथजी यांची प्रीती कायम राहील, परंतु या महायुतीमध्ये आणखीन काही छोटे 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 पिल्ल दत्तक घेतली जातील. त्याचा सविस्तर वृत्तांत हळूहळू सांगत जाईल. पण एकनाथजींचं अभिनंदन, राजू पाटलांचं अभिनंदन, raj thackeray यांच्या समंजसपणाबद्दल त्यांचं अभिनंदन आणि देवाभाऊ तुमचंही अभिनंदन करावं लागेल. अशा रीतीने प्रतिक्रिया द्याव्या ही विनंती. धन्यवाद.